बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी कोकणामधून पावसासंदर्भातील. देवगड तालुक्याला पावसानं अक्षरशः झोडपलेलं आहे. अतिवृष्टीमुळे शेतजमिनी पाण्याखाली गेल्या आहेत. घरांची मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झाल्याची माहिती आहे. देवगड तालुक्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतजमिनी ही बागायती पाण्याखाली गेलेली असून अनेक रस्त्यांवरती सध्या पाणीच पाणी पाहायला मिळतोय. वाहन चालक आपल्या गाड्या चालवत आहेत आणि त्यामुळे वाहतुकीचा वेग देखील मंदावलेला आहे. अतिवृष्टीमुळे घरांची आणि झाडांची देखील पडझड झालेली आहे. सुरेश कोलगीकर आपले प्रतिनिधी कोकणामधून जोडले गेलेले आहेत. सुरेश, आपण पाहतोय देवगड तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस आहे आणि ज्याच्यामुळं भात शेती आणि काही घरांचं नुकसान झालेलं आहे. झाडं देखील उन्मळून पडलेली आहेत. आत्ताची काय नेमकी स्थिती आहे?
निश्चित तेजस, बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला कालपासून मुसळधार पर्जन्यवृष्टी सुरू आहे. आज येलो अलर्ट जारी केला आहे. मात्र जी पावसाचा जो प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात आहे आणि मोठ्या प्रमाणात जी अतिवृष्टी सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाहायला मिळते आणि सर्वाधिक जो फटका आहे तो देवगड तालुक्याला बसलेला दिसतोय. जर शेकडो एकर जी भात शेती आहे ती पाण्याखाली गेली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात बळीराजाचं नुकसान पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे पाहिलं तर जो आपला संकेश्वर महामार्ग आहे तर त्याच्यावर पाणी आलेलं आहे. तर अनेक जी छोटी ब्रिज आहे ती सुद्धा पाण्याखाली गेलेली दिसत आहे. त्यामुळे अतिवृष्टीचा जो फटका आहे तो सर्वाधिक फटका हा देवगड तालुक्याला बसलेला दिसतोय. तेजस,
अगदी धन्यवाद सुरेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.